नमस्कार. <clears throat> वजन, कोलेस्ट्रॉल काही केल्या कमी होत नाहीये का? मग त्यासाठी तुम्ही रोज सकाळी ग्रीन टी पिताय का? डाएट प्लॅन करून झालेत, पण मग थांबा, कारण तुम्ही वजन कमी करण्याचा फॉर्म्युला जो आहे तो अर्धवट समजून घेतलेला आहे. जाहिरातींमध्ये सांगतात ना तसं कितीही दिवस ग्रीन टी पिलाय आणि तरी तुमच्या पोटाचा घेर कमी होत नसेल तर आजच्या व्हिडिओत आपण समजून घेणार आहोत नेमका हा ग्रीन टी काम का म्हणजे कसं आणि काय काम करतो आणि अनेक दिवस ग्रीन टी घेतल्यानंतर सुद्धा तुमचं वजन का बरं कमी होत नाहीये, आणखी इफेक्टिव्ह, आणखी सोपा असा काही ऑप्शन या ऐवजी आहे का? मला तर अगदी खात्री आहे की तुम्हाला या व्हिडिओचा सर्वांना नक्की फायदा होईल, वजन जास्त असो किंवा नसो. आणि म्हणूनच आजचा व्हिडिओ पूर्ण पहा. ग्रीन टी ऐवजी जो Herbal tea मी तुम्हाला सांगणार आहे तो एकवीस दिवस सलग घ्या, त्याचे फायदे अनुभवा, असं माझं तुम्हाला ट्वेंटी वन डेज चॅलेंज आहे. मी डॉक्टर Smita Bora, Ayurved consultant, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच शास्त्रीय युट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही आपल्या चॅनलला जो भरभरून प्रतिसाद देताय, मनापासून पाठिंबा देताय, त्यासाठी मी आणि माझी टीम खूप कृतज्ञ आहे. अगदी आवड म्हणून सुरू केलेले हे चॅनल इतक्या वेगानं इतकी प्रगती करेल असं आम्हाला वाटलंच नव्हतं, पण आमचं सगळ्यांचं काम आहे ते तुम्हाला आवडतंय याची ही पावती आहे. खूप बारकाईनं अनेक प्रेक्षक हे चॅनल पाहतात, शाबासकी देतात, काही सूचना सुद्धा करतात. तुमच्या या कमेंट्ससाठी मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या आणखी काही सूचना, तुमचे प्रतिसाद असतील तर कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका, कारण आपल्या संवादाचा हाच एक मार्ग आहे. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे, ट्वेंटी वन डेज चॅलेंज. आता सगळ्यात आधी हे समजून घेऊया की वजन का बरं वाढतं. आयुर्वेदानुसार स्थौल्य किंवा लठ्ठपणाचं मूळ कारण आहे अग्निमांद्य, म्हणजे आपल्या शरीरातील जी ट्रान्सफॉर्मेशन पॉवर आहे, पचनशक्ती आहे, त्याचं त्याची मंदता. त्यामुळे खाल्लेलं अन्न नीट पचत नाही, त्यावर रूपांतरणाची प्रक्रिया होत नाही, शरीरात आम तयार होतो आणि त्याचं रूपांतर होतं मेदामध्ये किंवा चरबीमध्ये. यालाच आपण आधुनिक भाषेत म्हणू शकतो स्लो मेटाबॉलिक रेट, म्हणजे जे काही अन्न आहार तुम्ही घेत आहात ते पचवण्याची किंवा त्याच्यावर प्रोसेस करण्याची जी प्रक्रिया असते, अगदी सेल्युलर लेवलवर असते, ती कमी होते. त्यालाच आयुर्वेदात अग्नी म्हटलंय किंवा आधुनिक शास्त्रांनी मेटाबॉलिक रेट. जेव्हा तिथे बिघाड असतो ना, तेव्हा तुम्ही जे काही खाता त्याचं व्यवस्थित पचन होतच नाही. आता काही लोक म्हणतील की आम्ही तरी रोज कितीतरी वर्षांपासून त्यासाठीच तर ग्रीन टी घेतो, त्यामुळेच मेटाबॉलिक रेट वाढावा किंवा पचनशक्ती सुधारावी अशी आमची अपेक्षा असते. तर हो, ग्रीन टी मध्ये काय असतं, कॅफिन असतं, अँटीऑक्सिडंट्स असतात, विशेषतः एक घटक असतो ई जी सी जी, जो अगदी थोड्या प्रमाणात फॅट ऑक्सिडेशन वाढवतो. काही रिसर्च सांगतात की ग्रीन टी शरीराच्या मेटाबॉलिक रेटमध्ये फक्त पाच टक्के इतकी वाढ करू शकतो, पण हे सगळे प्रभाव तात्पुरते असतात. दीर्घकाळ ग्रीन टी घेतला तर शरीर त्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सना सरावतं आणि नंतर त्याचे परिणाम कमी होऊ शकतात. याशिवाय बऱ्याच जणांना ग्रीन टी घेतला तर पित्त वाढू शकतं, त्यामुळे झोप येत नाही किंवा जळजळ होऊ शकते. म्हणजेच ग्रीन टीचे फायदे आहे, पण ते सर्व समावेशक म्हणू शकत नाही आपण त्याला. या वेळे या उलट आपला आयुर्वेद आहे तो आपल्याला एक संपूर्ण सोल्युशन देऊ शकतो, ज्यातला Herbal tea आहे जो त्यातला प्रत्येक घटक दोषांवर काम करतो. कारण वजन वाढलेलं असेल तर फक्त फॅट बर्निंग नाही तर पचन सुधारायला हवं, दोषांचं संतुलन साधायला हवं, क्रेविंग्स कमी व्हायला हवीत, या सगळ्या घटकांकडे लक्ष द्यायला हवं. तर त्यासाठीच आपण आज असा एक काढा बघणार आहोत जो ग्रीन टी पेक्षा कितीतरी पटीनं प्रभावी आहे. तो केवळ फॅट्स बर्न करतो असं नाही, तर शरीराची जी मूळ पचनशक्ती आहे त्याला सुधारण्यासाठी मदत करतो. चला आधी पाहू की हा काढा नेमका कसा तयार करायचा आणि त्याच्या मागचं विज्ञान काय आहे, शास्त्र काय. हा काढा बनवण्यासाठी काय लागणार आहे तर एक चमचा बडीशोप, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धणे, दालचिनीची एक छोटीशी काडी, सुंठ पाव चमचा आणि दोनच दोन ते तीन दाणे काळी मिरी, इच्छेनुसार तुमच्या गवती चहा, पुदिना इत्यादी. तुम्ही या औषधांचं योग्य प्रमाणात मिश्रण पण करून ठेवू शकता आणि चहासारखं हे मिश्रण आहे ते पाण्यात उकळून त्याचा काढा बनवू शकता. आज मी आपला जो अर्हम कषाय आहे त्यामध्ये ही सगळी औषधं आहेतच, त्याचबरोबर त्यामध्ये गुळवेल, अश्वगंधा, तुळस, गवती चहा अशी इतरही अनेक औषधं आहेत. हाच अर्हम कषाय पाव चमचा घेऊन मी दोन कप पाण्यात टाकून एक कप होईपर्यंत उकळलाय. त्यामध्ये उकळतानाच थोडा ताजा गवती चहा ऍड केला की खूप छान फ्लेवर येतो. बऱ्याच जणांना उष्ण औषधांमुळे पित्त होण्याची शक्यता असते, म्हणून या Herbal tea मध्ये आम्ही अनारदाना सुद्धा ऍड केलाय. त्यामुळे वात, पित्त, कफ हे तीनही दोष संतुलित व्हायला मदत होते. इतर काढे उष्ण पडू शकतात, तसा याचा काही साईड इफेक्ट होत नाही. तर तुम्ही हा जो रेडीमेड आपला Herbal tea आहे तो वापरू शकता किंवा रोज घरी ताजी औषधं घेऊन हा काढा बनवू शकता. हा चवीला खूप छान असतो, इतका की तुम्हाला चहा कॉफीची सवय असेल तर ती सोडवण्यासाठीचा हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. हा जो Herbal tea आहे तो दिवसातून दोन वेळा घ्या. एकदा सकाळी उपाशी पोटी घ्या आणि एकदा संध्याकाळी जेवणाच्या साधारण अर्धा तास आधी घ्या. <clears throat> या काढ्यामध्ये साखर, मध किंवा गूळ घालायची गरज नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुळशीची ताजी पानं किंवा कधीतरी पुदिना यामध्ये ऍड करू शकता, कधी आमसूल सुद्धा टाकू शकता. आता यातली सगळी औषधं आहेत ती घरी उपलब्ध असतात, त्यामुळे त्यांचं महत्व आपल्याला लक्षात येत नाही. पण ही सगळी जी औषधं आहेत ती वेगवेगळ्या समस्यांवर उपयोगी आहेत आणि त्यातही आपण जे कॉम्बिनेशन पाहिलं ना, जो संयोग आहे त्यांचा, तो खूप अमेझिंग रिझल्ट देतो. उदाहरणार्थ बडीशोप आहे, त्याच्यामध्ये ॲनिथोल नावाचं एक कंपाऊंड असतं जे भूक नियंत्रित करतं, पचन सुधारायला मदत करतं. जिऱ्यामध्ये जे घटक असतात त्यामुळे डायजेस्टिव्ह एन्झाईम्स म्हणजे पाचक स्राव वाढतात, वात कमी होतो.
धणे सुद्धा ब्लोटिंग कमी करायला मदत करतात, मूत्रविकार, उष्णता कमी करतात. सुंठीमध्ये असतं जिंजरॉल हे ऍक्टिव्ह प्रिन्सिपल, त्यामुळे पचनशक्ती सुधारते आणि मेटाबॉलिक रेट वाढतो. तीनही दोषांना संतुलित ठेवणारे हे औषध आहे. काळी मिरी आहे, त्याच्यामध्ये पायपरीन असतं, ते फॅट मेटाबॉलिझम सुधारतं आणि ॲब्सॉर्प्शन आहे अन्नाचं, त्यामध्ये सुद्धा मदत करतं. अर्थात या प्रत्येक औषधावर आपला वेगळा सविस्तर व्हिडिओ आहेच. त्या औषधाचे Ayurvedic गुणधर्म काय आहेत, आधुनिक रिसर्च काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, या सगळ्यांवर आपण या सविस्तर व्हिडिओमध्ये खूप छान चर्चा केलेली आहे. तुम्हाला जर या औषधांची अधिक माहिती हवी असेल तर हे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहू शकताच. आज आपण ग्रीन टी बरोबर या काढ्याची तुलनात्मक माहिती घेतो आहोत, म्हणून इथे या सगळ्या औषधांचे सविस्तर गुणधर्म मी सांगितलेले नाहीत. अगदी थोडक्यात त्यांचे ऍक्टिव्ह प्रिन्सिपल कोणते आणि त्यामुळे काय फायदा होतो एवढंच आपण आज पाहतो आहोत. तर हा जो Herbal tea आहे त्याचे फायदे अगदी थोड्या दिवसांमध्ये दिसायला लागतात. पहिलं म्हणजे भूक नियंत्रणात येते, अन्न नीट पचायला लागतं, गॅसेस कमी होतात, शरीर हलकं वाटायला लागतं. तुम्ही सलग एकवीस दिवस दिवसातून एकदा किंवा दोनदा हा Herbal tea घेऊन बघा, तुमचे अनुभव नक्की कळवा, कारण हर्बल टीचा जो परिणाम आहे तो दीर्घकाळ टिकणारा असतो. वजन वाढवण्यासाठीचे जे फॅक्टर्स आहेत तिथे अगदी मुळापासून ही औषधं काम करतात. वात कमी होतो, कफ कमी होतो, खूप पित्त वाढलेलं असेल तर ते बॅलन्स व्हायला, योग्य दिशेने निघून जायला मदत होते. शरीरातला चिकटपणा, चरबी कमी होते, शरीरातला आमदोष किंवा टॉक्झिन्स जे चिकटून बसलेले असतात ते बाहेर काढायला, थोडक्यात डिटॉक्स करायला मदत होते. आणि ते सुद्धा अगदी सेल्युलर स्तरावर जातो हा काढा किंवा Herbal tea आहे तो. ग्रीन टी खूप लोकप्रिय फॅशन आहे, पण त्याचे उपयोग लिमिटेड असू शकतात. आपला जो Herbal tea आहे तो शास्त्रीयदृष्ट्या जास्त उपयोगी आहे आणि दीर्घकाळ परिणामकारक असणारा ऑप्शन आहे. फक्त वजनासाठीच नाही तर एकूण आरोग्य सुधारायचं असेल, अग्निदीपन किंवा दोषांचं संतुलन, एनर्जी वाढवायची असेल तर कुठलाही चहा, कॉफी, ग्रीन टी सोडा आणि हा Herbal tea सुरू करा. कारण आरोग्याचा जो मार्ग आहे तो दोषांचं आणि मनाचं संतुलन यातूनच जातो. आशा आहे की तुम्हा सगळ्यांना या माहितीचा उपयोग होईल. हा इतका सोपा उपाय आहे तर तो अधिकाधिक जणांना शेअर करा. अर्थात या उपायाबरोबर तुम्हाला जीवनशैलीतले इतर बदल करणं आवश्यक आहे बरं का. जसं की रोज योग्य वेळी व्यायाम करणं, खाण्यातून साखर, मैदा, मांसाहार, जंक फूड कमी करणं, वेळेवर झोपणं, या सगळ्या गोष्टी अर्थातच आवश्यकच आहेत. आणि बरेचदा सगळ्यांना या माहीत असतात, फक्त या गोष्टी अंमलात आणणं खूप महत्वाचं आहे आणि तेही सातत्यानं. शिस्त आणि सातत्य हे दोन महत्वाचे परवलीचे शब्द आहेत फिटनेसच्या जर्नीतले. आणि आपल्या या आरोग्य यात्रेचा उद्देशच आहे की सगळ्यांना उत्तम आरोग्य मिळावं, फिटनेस मिळावा यासाठी प्रेरित करणं. तुम्हाला आपल्या व्हिडिओतून अशी प्रेरणा मिळत असेल, तुम्ही arham ayurved चॅनलच्या कोणत्या व्हिडिओतून नवीन काही शिकलात का, तुम्हाला नवीन मोटिवेशन मिळालं का, त्याविषयी कमेंट्समध्ये नक्की लिहा.
भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.